डिस्ट्रीब्युटेड म्हणजे काय रे, एका ठिकाणी बसूनच Javaची डेव्हलपमेंट केली पाहिजे असं नाहीये. तुम्ही कोणत्याही लोकेशनला बसा, डेव्हलपमेंट करा आणि त्या डेव्हलपमेंटला इकडे जी डेव्हलपमेंट झाली आहे या सगळ्या डेव्हलपमेंटला तुम्ही एका ठिकाणी सेंट्रलाइज पद्धतीने काय करू शकता, गॅदर करू शकता. अशा ऍप्लिकेशनला तुम्ही कोणतं ऍप्लिकेशन म्हणणार, Distributed Application म्हणणार. फॉर एक्झाम्पल ऍप्लिकेशन डेव्हलपमेंट झालं, आता मी एक्झाम्पल तुम्हाला याचं सांगतो. ऍप्लिकेशन रन होताना ही एसबीआय बँक आहे तुमची, कोणती, स्टेट बँक ऑफ इंडिया. समजा तुमचं इथं खातं आहे कोणत्या ब्रांचला, संगमनेर ब्रांचला. पण तुम्ही गेले कुठं, पुण्याला. पुण्यात तुम्ही एसबीआयच्या एटीएम मध्ये गेले आणि इथून तुम्हाला तुमच्या मित्राला किंवा मैत्रिणीला पैसे पाठवायचे होते कुठं, दिल्लीला. दिल्लीचं पण काय असणार आहे, एसबीआयचं एक ब्रांच असणार आहे, बरोबर का. तुमचं खातं कुठलं आहे, संगमनेरचं. तुम्ही आहात कुठं, पुण्यात. तुम्ही पुण्यातल्या एसबीआयच्या एटीएम मध्ये गेले आणि एसबीआयच्या एटीएम मध्ये एक ऑप्शन राहतो, तुम्ही बघितलं असेल कोणत्या एटीएम मध्ये राहतो, कोणता, ट्रान्सफर. ट्रान्सफर म्हटल्यावर तुम्ही अकाउंट नंबर टाकला तुमच्या मित्राचा मैत्रिणीचा आणि तुम्ही पैसे पाठवले, बरोबर आहे. मला सांगा पैसे कोणत्या बँकेतल्या कस्टमरचे कट झाले, संगमनेर. पैसेचं ट्रान्झॅक्शन कोणत्या ब्रांचमध्ये झालं, पुण्याच्या. आणि पैसे कुठं क्रेडिट झाले, दिल्लीच्या एसबीआय मध्ये, बरोबर आहे का. मग मला सांगा हे तुम्ही किती वेळात घडतं, त्याच सेकंदाला, मग त्याच मिली सेकंदला घडतं. जी एंट्री इथं होणार तीच एंट्री इथे होणार, तीच एंट्री इथे होणार. आणि अशा ऍप्लिकेशनला कोणतं ऍप्लिकेशन म्हणतात, Distributed Application म्हणतात.